राऊत, ए राऊत, रावत्या.
राऊत, राऊत राज आएगा नहीं साला, कितना भी चिल्लाओ.
रावत्या.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
साहब जी, राउत नहीं बोलने का, राऊत राज.
ए, मराठीत बोल.
चुकलं साहेब, बोला की.
हे बघ, इथं मी महत्वाचं काम करतोय आणि कोणाला सुद्धा इकडे पाठवू नको. हा, आणि कोण आलं तर सांग साहेब कामात आहेत म्हणून, कळलं ना?
साहेब, इथं लय लोक अशी येते ती आणि म्हणते ती साहेबावर माझी ओळख आहे. मग त्यांना काय म्हणा साहेब?
आज जर कुणी असं बोललं तर त्यांना सांग इथे येणारे सगळी माणसं अशीच बोलतात म्हणून.
असंच मग साहेब, कुणी बी उद्या.
हा, कोणी पण येऊ दे. हा हा, जा जा.
घरी का नाही साहेब? चुकलं चुकलं चुकलं. तेरी झलक है असर पे shreevalli shreevalli shreevalli. आईला चुना चुना झालं की. आणि तसंच आता पुष्पराज चुना. तेरी झलक है पे shreevalli shreevalli. ओ बाय, थांबा, आज जायचं काम नाही, साहेब कामात आहे ती.
मला भेटायचं साहेबांना.
हे बघा, साहेबांनी सांगितलं आत कुणाला सोडू नको.
तुम्ही मला ओळखलं नाही का? मी त्यांची बायको आहे.
हे बघा बाई, इथं येणारी प्रत्येक बाई असंच सांगती, मग काय सोडू का तुम्हाला बी आत?
काय चला.
हा बाई, थांबा. हा.
अरे,
असं किती वेळा आहे हो तुम्हाला? ती शिपाई बाहेर म्हणते की रोज येणारी बाई अशीच म्हणती. हा.
अगं ते चुकीचं बोलला असेल काहीतरी शिपाई, तुझं काहीतरी गैरसमज झालाय.
थांबा, त्या शिपायाला बघती, तुम्हाला बघती. शिपायाला मुडदा बसवला चांगला.
लय एकटा खेळ दिसतोय साहेब, चांगला वाटला तर भेटू द्या.